सोमेश्वरनंदगीरी बाबाची काय सांगू गुरुची बाई महती.
काय सांगू गुरुची बाई महती, काय सांगू गुरुची बाई महती.
आणि बाबाजी ज्या वेळेस तपाला बसलेले होते मायबाप, त्यावेळेस बाबाजी आतमध्ये जायचे केव्हा आणि त्या भोयार घरामध्ये बाबाजी खायचे काय आणि पियाचे काय हे कधी कुणाला दिसले नाही. आणि म्हणून माझे गुरु कसे होते? सोमेश्वरनंदगीरी बाबाची काय सांगू गुरुची महती.
काय सांगू गुरुची महती, काय सांगू गुरुची महती.
हो तप साधना केली कठीण, अन्न पाणी नाही केले जेवण.
अन्न पाणी नाही केले जेवण, अन्न पाणी नाही केले जेवण.
आणि म्हणून बाबाजी तपाला बसेल असताना दादा अन्नाचाही थेंब, अन्नाचाही घास नाही आणि पाण्याचाही थेंब नाही. आणि जे संत 14 वर्ष तपश्चर्या बिन अन्न आणि पाण्याचे करू शकतात दादा, हे असे थोर संत काय आपल्या सारख्याला भेटणं म्हणजे काय, आपण भाग्यवान आहोत. आणि म्हणून सोमेश्वरनंदगीरी बाबाची काय सांगू गुरुची माती, तप साधना केली कठीण, अन्न पाणी नाही केले सेवन. जीव त्याने त्यागिला सोडून मोह माया, जीव
जीव त्याने त्यागिला सोडून मोहमाया.
बाबा बसले तपाला. ओम जनार्दना मंत्र गुरुचा खरा, शिव टेकडीवरती
भक्ती चारला, टेकडीवरती भक्ती चारला, शिव टेकडीवरती उदबत्ती चालविला.
शिव दादा ओम जनार्दना मंत्र गुरुचा खरा, ओम जनार्दना मंत्र गुरुचा खरा.
शिव टेकडीवरती उदबत्ती चालविला. शिव टेकडीवरती उदबत्ती.